ओ बाई ओ बाई
ए कोण आहे बाहेर
मी तुझा नवरा आहे
ए, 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 मी तुझा नवरा आहे म्हणे.
असं म- अहो बाई विचारलं विचारलं माझ्या घरात हायत का बाईचा आवाज आला होता व
आला का तुला काय गप म्हणलं होतं का नाही का गावाकडे येताना असलं काय करू नको म्हणून सांगितलं होतं का नाही ना का
मी गप माग सरकतो दुसतो बघ
काय राव बाय गरीबाला मारताय राव
हा, ह्याला मारा ही श्रीमंत आहे मारा
अ
काय कळतं का नाही आम्ही तुम्हाला ठरवाय आलो आणि तुम्ही आम्हालाच मारायला लागलाय असं चांगलं नाही बाय हा
ही
कशाला आला
त्यांना पार्टी तुमची आहे का म्हणा वाघ्या मुरळीची
का पोलीस पार्टी विचारू रे
हा म्हणजे आपल्याला धरून येते
रिमांड काढतील आपलं बाय तुमची जागरणाची पार्टी आहे का
हाय की
तुमची
आहे का
हा अ, जागरण गोंधळ
गाजर गोंधळाची पार्टी आहे काय
आणि त्याला गाजर असली तर त्याला हलवा करून चारा
सकाळी या घरी
कोणाच्या
सांग विचारलं बाई
माझ्या
तुमच्या का बर असू दे बाय तुमची जागरणाची पार्टी हाय मग राव का मारत असते ती काय
हा हाय की अ, ती म्हणते मी तुझा नवरा आहे म्हणे.
आव
आव बाई तुमचं मालक आहे का घरात म्हणलं वा
तुम्हाला कळत नाही बाय त्याला येड झाले हो येड येड हा दिसत ते केस तिचं वाढवली ती नका खात
डोक्यावर परिणाम झाला हा हा
आई रे काकाहून पाहिलं
हो मग तर वा मारायचं आणि खायचं हो.
काय?
अहो मग त्याच्या नादाला लागू नका इकडे या हा तुमची वाघ्या मुरळी पार्टी आहे ना असं करा आमच्या गावची यात्रा आली आहे.
हाय की बर
मग आमच्या गावाकडं तुमची पार्टी न्यायची आहे
हा
शा होता होईल तेवढी कम कमी ठरव पैसे लय येते म्हणून किती पण देशील हा बाया माणूस बोलायला की माणूस येड्यावणी करते या हा उग पैसे वाढवून थोडी देशील
हा गपऱ्या नाही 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 नाही. ए मी तसा आहे बाई ए गडे का गोड गोयला का मी मी बायाला सारखं पाडून मागत असतोय
हा
ए
अय, ए, ठरवत असतोय इकडे या हा बाय मग तुमची वाघ्या मुरळीची पार्टी आहे.
हा हाय की
मग आमच्या गावाकडे का कार्यक्रम न्यायचा आहे तुमचा मग अं, किती ते होय म्हणताय
बर
पार्टीत बाया किती आहेत विचार अगोदर या नवरदेवाची गाडी कशी होती आपल्या मागे
बाय विचारू की ती होती ते काय आपल्याला करायचं आहे बाय तुमची पार्टी आहे, मग तुमची सुपारी किती आहे हो?
काय माझ सुपारी होय.
हा
पार्टीत बाया विचार रे बाया
अरे बायाच गप
हा त्यांचा ऐका अगोदर
अहो ते मग सांगितलं काय डोक्यावर पडले मग
हो बाय तुमच्या पार्टीत बाया किती आहेत हो?
काय तीन हा.
तीन बाया आहेत काय आणि लेडीज
जावा झोपा जावा तिकडे गाडी लागली
का
आला का लेडीज आणि बाया विचारत असते त्या तुमच्या पार्टीत महिला किती आहे त्या
तुम्ही पण त्यातल्याच ओळखतो
म्हणजे लेडीज बाया आणि महिला एकच झाल्या रे
हा ते ब- मग आता ध्यानात आलं काय का म्हणलं होतं का नाही ती येड आहे त्याच्या नादाला लागू नका आहे नाही
आणि तुम्ही शहाणा हो. तुमच्या नादाला लागा कुठं
मग चला की गावाकडे पार्टी घेऊन
बाई ओ बाय किती बाया आहेत पार्टी तुमच्या तीन बाया आहेत त्या आणि गडी किती आहेत
काय हो? तीन हा. हा कशाला
अ, भांडण लागत नाही का
जिथे किती द्यायचं जिथे किती
अहो पैशासाठी हो
अ, नाही
बाई पार्टीत माणसं किती बाया किती जिथे किती आहे ती
काय? दहा तीन काय मेलेले आणते रे वाघ्या
तसं नव्ह वाजू तरी किती म्हणलं बरं असं परिस्थिती बाय तुमची सुपारी किती आहे हा
सगळीच काय? माझी होय पंचवीस हजार पंचवीस हजार
आ? अरे बाय तुम्हाला काय कळतं का ना आमच्या गावात चार का घर आहे तुम्ही पंचवीस हजार सांगता का अरे अहो, एवढा असते काय पैसे राव
अ, काय झालं अ, परवडत नाही आम्हाला
बाई आम्ही गरीब आहो हा.
अरे अहो, आमच्या गावात तीन वर्ष एक तर लॉकडाऊन पडलं होता कुणाच्या खिशाने पैसे नाही कसं तर दहा हजार रुपये गोळा केले तर म्हातारे माणसं तर तोंडावर शिव्या द्यायली आम्हाला
शाबास वागा शाबास असंच बोल कमी पैसे कर
हा हा, तुम्ही का रे माझी मी बोलतो हा जरा काय कमी रमी घ्या की पैसे व
बरं तुम्ही किती म्हणता
तुम्ही पंचवीस म्हणता काय असं करा तीस घ्या तीस हजार
हा काय
ए भारतीया तुला काय याला कमी कर म्हणलं ही बाया पैसे वाढवा लागले पैसे
अरे का हो.
हा वाघोबा मला परवडत नाही पंधरा हजार रुपये
हा मग किती आ लागा बाय पण इडी दिसती लागा
तुला का हे पैसे वाढवा लागलाय बाई पैसे कमी करायला लागली सुशा
आपण फुकट
हा थांब जरा हो.
तू काय कर माहिती आहे का तू कचून पैसे वाढीव बाई फुकटच गावाकडनं
हा असं करतो मी वर चढतो ती खाली उतर हा तुम्ही का पडा बाय
हा बोल बोल हा, बोल.
काय हो?
किती म्हणला पंचवीस हजार किती म्हणला पंधरा असं करा पंधरा हजार कशाला घेताय बाई लय होते
पंधरा हजार हा काय हो? मग किती देणार
आता पस्तीस घ्या पस्तीस
अ, परवडत नाही
मग किती
पाच हजार
बाई आज
ए, पस्तीस म्हणलं की पाच हजार आल्या दणक्यात दहा कमी केले तर
आता काय टेन्शन नाही आता आता पन्नास म्हण सरळ पन्नास
पन्नास म्हणलं की बाय होईच म्हणती हा आणि तुम्ही का बसा
फुकटच दे फुकटच दे आणि तिला शेवट पुन्हा काय म्हणायचं माहितीये का आता आपण पन्नास म्हणलं ती बाई काय म्हणते माहितीये का मी हजार रुपये घेईन नाहीतर पाचशे रुपये घेईन हो.
काय म्हणू? म्हणलं. हा. हा.
मग पुन्हा बाईला काय म्हणायचं माहितीये का बाई तुम्ही बोकड मंडप सगळं ते खाण्यापिण्याचा खर्च तुम्ही करणार का म्हणा बाईला हा हा तुम्ही करणार का
हा. हा. मंडप. हा. गावाचा गावाचाच की बर बर बाय हो का पस्तीस तुम्हाला लय वाटते का मग असं करा पन्नास घ्या
काय हो? हा काय हो? काय म्हणला हा परवडत नाही
पन्नास हजार घ्या आ? मग किती हो
अडीच हजार रुपये
आता लाखच म्हणतो बाय फुकटच होय म्हणते तुम्ही का बसा बाय
हा. झपट करणं
काय
रोख लाख रुपये घ्या हा आणि चला कार्यक्रमाला आयो
हा हा द्या हिसाब
ए, कार्यक्रम कॅन्सल.
आता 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 आता
बाई हे जाई वाढले
कुणाचे
हे जे जे. मी दोन बोकडं आणली होती काल सुटून गेल्याची म्हणून बाई आमचा कार्यक्रम कॅन्सल झालाय काय बाई यायला का
बाय आमच्या गावातलं यात्रेचं महादेवाचं जर मंदिर ऐकलं तरी पण तेवढा पैसे येत नाही लय अवघड आहे बाय असं करा हे जे आईचं सुताक पडले पुढच्या वेळेस देऊ आपण आता असं करा आम्हाला तुमच्या बहिणी को- कुठं आहे त्या का- दाखवा जरा
हा. काय? मग
नाही एक काम कर त्यांचं गाणं ऐक अगोदर ह्यांना गाणं जमतंय का बघ अगोदर नीट
हा. नो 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 अरे आधी बहिणी बघून मग गाणं बघू
अरे अगोदर गाणं बघून पुन्हा बहिणी बघू
अरे बहिणी बघितल्याशिवाय गाण्याचं काय चव कळणार
अरे गाणं बघू रे पुन्हा आपण याच्या गाण्यावर पार करू यांची
अरे गाणं पसंत पडलं तर हिला घेऊन जाऊ.
कुणाकडे
नाही तर हिथं सोडू.
ए, असं करू मग तुम्हाला गाणं बघायचं आहे?
हा
मग आपण पण सांगितलं असतं आपण पण बारीक कलाकार आहे म्हणून हा आला का आला का टोला खाल्ला होता काय सारखं गोवाकडे जातो रे
हा बाय अहो ही पण लय भारी मोठा कलाकार आहे. त्याला बाजारात इकडे कुठं घेऊन
होय इथंच बाईला बोलवून घेऊ इथंच पार्टी ठरवू चार गाणी म्हणायला हो पसंत झाली तर पार्टी घराकडे घेऊन जाऊ ओ बाई ओ बाई
हाक मार हाक मार
ए कोण आहे बाहेर
मी तुझा नवरा आहे
ए, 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 मी तुझा नवरा आहे मी
असं मग अहो बाई विचारलं विचारलं माझ्या घरात हायचं का बाईचा आवाज आला होता व
आला का तुला काय गप म्हणलं होतं का नाही का गावाकडे येताना असलं काय करू नको म्हणून सांगितलं होतं का नाही का
मी गप माग सरकतो सुचतो बघ
काय राव बाय गरीबाला मारताय राव
हा, ह्याला मारा ही श्रीमंत आहे मारा
अ,
काय कळतं का नाही आम्ही तुम्हाला ठरवाय आलो आणि तुम्ही आम्हालाच मारायला लागलाय असं चांगलं नाही बाय हा
ही
कशाला आला
त्यांना पार्टी तुमची आहे का म्हणा वाघ्या मुरळीची
का पोलीस पार्टी विचारू रे
हा म्हणजे आपल्याला धरून येते
रिमांड काढतील आपलं बाय तुमची जागरणाची पार्टी आहे का आहे का
हाय की हा अ, जागरण गोंधळ
गाजर गोंधळाची पार्टी आहे काय
आणि त्याला गाजर असली तर त्याला हलवा करून चारा
सकाळी या घरी
कोणाच्या
सांगा करणं बाई
माझ्या
तुमच्या का बर असू दे बाय तुमची जागरणाची पार्टी हाय मग राव का मारत असते ती काय
हा हाय की अ, ती म्हणते मी तुझा नवरा आहे म्हणे.
आव
आव बाई तुमचं मालक खायचं का घरात म्हणलं वा
तुम्हाला कळत नाही बाय त्याला येड झाले हो येड येड हा दिसत ते केस तिचं वाढवली ती नका खात
डोक्यावर परिणाम झाला हा हा
आई रे काकाहून पाहिलं
हो मग तर वा मारायचं आणि खायचं हो.
काय?
अहो मग त्याच्या नादाला लागू नका इकडे या हा तुमची वाघ्या मुरळी पार्टी आहे ना असं करा आमच्या गावची यात्रा आली आहे.
हाय की बर
मग आमच्या गावाकडं तुमची पार्टी न्यायची आहे
हा
शा होता होईल तेवढी कम कमी ठरव पैसे लय येते म्हणून किती पण देशील हा बाया माणूस बोलायला की माणूस येडवणी करते या.
हा गपऱ्या नाही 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 नाही. ए मी तसा आहे बाई
हा उग पैसे वाढवून थोडी देशील
ए गडे का गोड गोयला का मी मी बायांना सारखं पाडून मागत असतोय
हा
ए
अय, अ, ठरवत असतोय इकडे या हा बाय मग तुमची वाघ्या मुरळीची पार्टी आहे.
हा हाय की
मग आमच्या गावाकडे का कार्यक्रम न्यायचा आहे तुमचा मग अ, किती ते होय म्हणताय
बर
पार्टीत बाया किती आहेत विचार अगोदर या नवरदेवाची गाडी कशी होती आपल्या मागे
बाय विचारू की ते होते ते काय आपल्याला करायचं आहे बाय तुमची पार्टी आहे, मग तुमची सुपारी किती हो?
काय माझ सुपारी होय.
हा
पार्टीत बाया विचार रे बाया
आज बायाच गप
हा त्यांचा ऐका अगोदर
अहो ते मागा सांगितलं काय डोक्यावर पडले मग
हो बाय तुमच्या पार्टीत बाया किती आहेत हो?
काय तीन हा.
तीन बाया आहेत काय आणि लेडीज
जावा झोपा जावा तिकडे गाडी लागली
का
आला का लेडीज आणि बाया विचारत असते त्या तुमच्या पार्टीत महिला किती आहे त्या
तुम्ही पण त्यातल्याच ओळखतो हो.
म्हणजे लेडीज बाया आणि महिला एकच झाल्या रे
हा ते ब- मग आता ध्यानात आलं काय का म्हणलं होतं का नाही ती येड आहे त्याच्या नादाला लागू नका आहे नाही
आणि तुम्ही शहाणा हो. तुमच्या नादाला लागा कुठं
मग चला की गावाकडे पार्टी घेऊन
बाई ओ बाय किती बाया आहेत पार्टी तुमच्या तीन बाया आहेत त्या आणि गडी किती आहेत
काय हो? तीन हा. का कशाला
आ, भांडण लागत नाही का
जिथे किती आहेत जिथे किती आहेत?
अहो पैशासाठी हो
अ, नाही
बाई पार्टीत माणसं किती बाया किती जिथे किती आहे ती
काय? दहा तीन काय मेलेले आणते रे वाघ्या
तसं नव्ह वाजत किती म्हणलं बरं असं परिस्थिती बाय तुमची सुपारी किती आहे हा
सगळीच काय? माझी होय पंचवीस हजार पंचवीस हजार
आ? अरे बाय तुम्हाला काय कळतं का ना आमच्या गावात चार का घर आहे तुम्ही पंचवीस हजार सांगता का अरे अहो, एवढा असते काय पैसे राव
अ, काय झालं अ, परवडत नाही आम्हाला
बाई आम्ही गरीब आहो हा.
अरे अहो, आमच्या गावात तीन वर्ष एक तर लॉकडाऊन पडलं होता कुणाच्या खिशाने पैसे नाही कसं तर दहा हजार रुपये गोळा केले तर म्हातारे माणसं तर तोंडावर शिव्या द्यायली आम्हाला
शाबास वागा शाबास असंच बोल कमी पैसे कर
हा हा, तुम्ही का रे माझी मी बोलतो हा जरा काय कमी रमी घ्या की पैसे हो
बरं तुम्ही किती म्हणता
तुम्ही पंचवीस म्हणता काय असं करा तीस घ्या तीस हजार
हा काय
ए भारतीया तुला का याला कमी कर म्हणलं ही बाया पैसे आणि वाढवा लागले पैसे
कशाला वाढवा लागला
हा का हो.
हा वाघोबा मला परवडत नाही पंधरा हजार रुपये
हा मग किती आ लागा बाय पण इडी दिसती लागा
तुला का हे पैसे वाढवा लागलाय बाई पैसे कमी करायला लागली तुषा
आपण फुकट
हा थांब जरा हो हा.
तू काय कर माहिती आहे का तू कचून पैसे वाढीव बाई फुकटच गावाकडनं
असं करतो मी वर चढतो ती खाली उतरल हा तुम्ही का पडा बाय
हा बोल बोल हा, बोल.
काय हो?
किती मला पंचवीस हजार किती म्हणला पंधरा असं करा पंधरा हजार कशाला घेताय बाई लय होते
पंधरा हजार हा काय हो? मग किती देणार
आता पस्तीस घ्या पस्तीस
अ, परवडत नाही
मग किती
पाच हजार
बाई आज
ए, पस्तीस म्हणलं की पाच हजार आल्या दणक्यात दहा कमी केले तर
आता काय टेन्शन नाही आता आता पन्नास म्हण सरळ पन्नास
पन्नास म्हणलं की बाय होईच म्हणती हा आणि तुम्ही का बसा
फुकटच दे फुकटच दे आणि तिला शेवट पुन्हा काय म्हणायचं माहितीये का आता आपण पन्नास म्हणलं ती बाई काय म्हणते माहितीये का मी हजार रुपये घेईन नाहीतर पाचशे रुपये घेईन हो.
काय म्हणू? म्हणलं. हा. हा.
मग पुन्हा बाईला काय म्हणायचं माहितीये का बाई तुम्ही बोकड मंडप सगळं ते खाण्यापिण्याचा खर्च तुम्ही करणार का म्हणा बाईला हा हा तुम्ही करणार का
हा. हा. मंडप. हा. गावाचा गावाचाच की बर बर बाय हो का पस्तीस तुम्हाला लय वाटते का मग असं करा पन्नास घ्या
काय हो? हा काय हो? काय म्हणलं हा परवडत नाही
पन्नास हजार घ्या आ? मग किती हो
अडीच हजार रुपये
आता लाखच म्हणतो बाय फुकाटच होय म्हणते तुम्ही का बसा बाय
हा. झपट करणं
काय
रोख लाख रुपये घ्या हा आणि चला कार्यक्रमाला आयो
हा हा ते हिसाब
ए, कार्यक्रम कॅन्सल.
आता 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 आता.
बाई हे जे आई वारले
कुणाची?
हे जे जे.
माझी वाट.
मी दोन बोकडं आणली होती काल सुटून गेली ती म्हणून बाई आमचा कार्यक्रम कॅन्सल झालाय.
काय बाई यायला का
बाय आमच्या गावातलं यात्रेचं महादेवाचं जर मंदिर ऐकलं तरी पण तेवढा पैसे येत नाही लय अवघड आहे बाय असं करा हा, हे जे आईचं सुताक पडलंय पुढच्या वेळेस देऊ आपण आता असं करा आम्हाला तुमच्या बहिणी को- कुठं आहे त्या का- दाखवा जरा
काय हा. काय? म्हणू का
नाही एक काम कर त्यांचं गाणं ऐक अगोदर ह्यांना गाणं जमतंय का बघ अगोदर नीट
हा. नो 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 अरे आधी बहिणी बघून मग गाणं बघू
अरे अगोदर गाणं बघून पुन्हा बहिणी बघू
अरे बहिणी बघितल्याशिवाय गाण्याचं काय चव कळणार
अरे गाणं बघू रे पुन्हा आपण याच्या गाण्यावर पार करू यांची
अरे गाणं पसंत पडलं तर हिला घेऊन जाऊ नाही तर हिथं सोडू.
कुणाकडे ए, असं करू मग तुम्हाला गाणं बघायचं आहे?
हा
मग आपण पण सांगितलं असतं आपण पण बारीक कलाकार आहे म्हणून हा आला का आला का तो
हा बाय अहो ही पण लय भारी मोठा कलाकार आहे.
हा, आणि ह्यांना काय येतंय
ए तसा अवघड जागेत बोट घालू नको डोळ्याला लागल
बाय ही तोंडानं हा गातो
आणि मागणं खातो म्हणाव हा, काय लागा
अरे तोंडानं हा गातो म्हणलं
घ्या म्हणजे अ,
म्हणलं का इकडं बाई तोंडानं गाणं म्हणतंय देवाचं तुला गाणं जमतंय
हा म्हणा हो वाघोबा हे देवाचं गाणं म्हणा हा म्हणायचं हा.
म्हणणार बाय माझच काय हा माणूस आहे का ह्याचा तर नाद करायचा नाही गावात ह्याचा तर कोण हातच धरत नाही हो.
हा. हा
हा हाताला रगत पिती फुटली आहे.
कशासाठी
अरे बाबा मोठेपणा सांगतो रे तुझा बाय तुम्हाला माहित आहे शोले पिक्चर माहित आहे का शोले पिक्चर मध्ये काम केलं फकड्यानं
हा माहित आहे
आपण आपण काम केले बाय
बर अजून
तेवढं
सैराट सैराट पिक्चर आपण काम केले आपण
हा हा, वाघोबा
ए
हा.
सैराट मी पन्नास वेळा बघितलाय
ए बाय दोन पिक्चर मध्ये काम केले परत बसंतीचं काम हेनच केलंय बाय तिकडे या सर पिक्चर मध्ये पहिलंच काम बाय ह्याच पहिलंच काम तुम्ही बघितलं नाही का हा.
कोणतं कोणचा वाघोबा शंभर वेळेस मी पिक्चर बघितला ही कुठे सगळ्याला मला दिसलं नाही
सर पिक्चर मध्ये बघितलं नाही?
होतो बाई होतो होतो
नाही
हा पहिलंच काम बाय पिक्चर चालू व्हायच्या अगोदरच काम पोस्टर लावायचं
कोणचा कोणचा
पोस्टर लावायचं म्हणला का शंभर वेळा बाई ना बाहेर बाहेर थोर म्हणायला नाही का तुम्ही बघायला आलो इथे पडद्याच्या बाहेर जात होतो म्हणून बाय
हा, पडदा पडदा वाढवाय होतो हा गाण म्हणू बघा इकडे यावं हा तुम्ही आल्यास मला गाणं ब- म्हणून वाटतंय म्हणू हो म्हणू आ.
हा वाघोबा गाणं म्हणा हा. काय काय बघा हा म्हणा की हा म्हणा की
सूर धरतोय वा
अरे वा गाणं म्हण की
म्हणू सदाशिव शंकर गोसावी झाला
हा म्हणा सदाशिव शंकर गोसावी झाला
सदाशिव शंकर गोसावी झाला
सदाशिव शंकर गोसावी झाला
सदाशिव शंकर गोसावी झाला आणि चांगुनीच्या वाडेला आला आणि चांगुनीच्या वाडेला येऊन चांगुनीला काय म्हणाला माहितीये का यंता कुच माड्र्या बा यंता चैनूरल्या माझ्या यल्ला माती आरती सुरू झाली.
बर बर काय हो? ए, ए, ए,
तुझ्या आई काय काशेगावला गेली का
आवाज येणार काय
सांगोनाच्या वाड्यात जाऊन यांचा तुझी माडी यावा यांचा शाही नोटरी म्हणतो काय माझी येऊ
ती ती म्हणते ते आवाज नाही ती म्हणते पुढे पुढे.
बाई त्याला जमत नाही मी म्हणू का छानसं गाणं म्हणू का?
हा म्हणा की हा छान म्हणा छान
हा म्हणू का माझ्या मागणं तुम्ही म्हणू लागतो मी पुढे म्हणले तुम्ही मागणं म्हणायचं बाई
हा म्हणा हा म्हणा हा म्हणा ए सुशा इकडे ये.
त्यांना का करून घेतलं तू
ए या दारात
मी गाणं म्हणू का बाई हा दोन बोबलाची जोडी
हा म्हणा अ, ही काय
सबळ वाजवतोय सबळ वाजवतोय सबळ वाजवतोय
कसला
सबळ वाजवतोय
दोन बोबलाची जोडी
ओला बाबला की गाडी
गिडगिड गिडगिड पिड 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 काय लावले रे
समोर संगीत देतो संगीत
दोन बोबलाची जोडी
दोन बोंबलाची जोडी
तव्यात भाजली
तव्यात भाजली
आणि जावाय बसला जेवाया सासू पाजली जावाय बसला जेवाया सासू पाजली हो
लका याड्या जातीच्या हा
अजून एक अजून एक लागा तुला काय कळ आवाज ना पैसे दाखवून आवाज नाही म्हणता काय घ्या ना घ्या पुढे जरा
लगा
कुठल्या बघू बघू पैसे
काय म्हणणार तू आता
तुम्हाला काय ऐकू आलं दोन बोबलाची जोडी जावाय बसला जेवाया ए
आम्हाला होय तव्यात भाजली सासू पाजली
मला का तसंच म्हणलं
अरे पाच.
लाजली म्हणलं लाजली वाजोबा बाई तुम्हाला गाणं जमतं का ही इडी आहे ती तुम्ही चांगलं म्हणून दाखवा एकदा गाणं.
आणि बाहेर रीड आहे आपलं शाने आहे
ही इडी बाई इडी.
म्हणा.